सर्वांना नमस्कार. सर्वांना विनंती आहे की तुम्हाला कथा आवडत नसेल तरीसुद्धा समोरच्याच्या मनाचा विचार करून कमेंट्स करत चला, कारण यूट्यूबसुद्धा सांगतं की रिस्पेक्टफुली कमेंट करत चला, नाहीतर यापुढे मी कमेंट सेक्शन ओपन ठेवणार नाहीच. उद्या आर्यनचा बर्थडे होता. तन्वी आणि अर्जुन त्याच्याकडे त्याला सरप्राईज देण्यासाठी जाणार होते, पण त्या अगोदर अर्जुन सर हे सरप्राईज तन्वीला देणार होते, कारण त्यांनी अजून तिला सांगितलं नव्हतं की ते दोघे यू एसला जाणार आहेत टायगरकडे. बर्थडे दिवशी ते निघणार होते. दुपारची फ्लाईट होती, म्हणजे संध्याकाळ होता होता ते तिथे पोहोचणार होते आणि बर्थडे दिवशीच आर्यनला बिग सरप्राईज भेटणार होतं. आणि अर्जुन सरांचे सरप्राईजेस म्हणजे एकदम हटके आणि वर्ल्ड बेस्ट असतात. आणि मग पुढचे चार पाच दिवस ते त्याच्यासोबत राहून पुन्हा येणार होते, असं काहीसं प्लॅनिंग होतं अर्जुन सरांचं. मग आदल्या रात्री तो तन्वीला म्हणाला, तनू माझी बॅग भरायची आहे, बेबी भरून देतेस का? ती म्हणाली, अर्जुन तू कुठे निघालास? अर्जुन म्हणाला, बेबी कॉन्फरन्स आहे ना, त्यासाठी जावं लागणार आहे. तन्वी म्हणाली, कॉन्फरन्स? आणि मला कसं माहीत नाही? अर्जुन म्हणाला, अगं अचानक लागली, तुला सांगायचं विसरलो. मग ती म्हणाली ओके. आणि तन्वी अर्जुनची बॅग घेऊन त्यामध्ये त्याची नेहमीप्रमाणे पॅकिंग करत होती आणि इकडे अर्जुननं सुद्धा त्याची बॅग काढली आणि त्याची पॅकिंग करू लागला. ती म्हणाली, अर्जुन आता हे काय, माझी बॅग कशाला पॅक करतोस? अर्जुन म्हणाला, जानेमन क्योंकि तुम भी मेरे साथ आ रही हो. तन्वी म्हणाली, अर्जुन आता मी कशाला, मी नाही येत, तू जा. अर्जुन म्हणाला, असं नाही तनू, यावेळी आपण दोघेही तिथं असणं खूप महत्त्वाचं आहे आणि कॉन्फरन्स परवा आहे, सो आपण उद्या दुपारनंतर निघणार आहे. तन्वी म्हणाली, अर्जुन आर्यनचा बर्थडे आहे ना, आपण घर कसं सोडायचं? आणि अर्जुन म्हणाला, तनू बेबी आर्यन इथे आहे का? नाही ना. आणि किती ग बोलतेस तू, कधीतरी ऐकत जा ना. हे बघ तू खूप सॅड आहेस, इथे टायगर नाही म्हणून तुला तेवढंच रिलॅक्स फील होईल म्हणून जातोय आपण, चल. तन्वी म्हणाली, अर्जुन स्वीटी आर्या त्यांचं काय, त्या इथे एकट्या कशा राहतील? अर्जुन म्हणाला, एकट्या कुठे आहेत त्या, त्या दोघी तुझ्या माहेरात जातील आणि आपण आता खूप झालं, मुलं मुलं आणि घर घर, कधीतरी नवऱ्याला वेळ देत जा. तनू आता गॉड प्रॉमिस, मी तुला अजिबात एकही बहाणा करण्याची संधी देणार नाही, नो नेव्हर, असं म्हणून अर्जुनने गाल फुगवले. तन्वीला तर आता थोडं कोडं पडलं होतं, हे काय कॉन्फरन्स वगैरे यानं मधूनच काढलं काय माहीत, आणि काय म्हणतो की मी नवऱ्याला वेळ देत नाही, म्हणजे सगळा वेळ मी याच्यासोबत असते, अगदी चोवीस तास सोबत असते मी त्याच्या, तरी याचं मन भरत नाही, त्याला मी काय करू?
तन्वीला आपलं घर आणि ऑफिस हा आपला नेहमीचा मार्ग तिला बरा वाटायचा. ती फक्त ऑफिस सांभाळायची, गरज पडली तर पुढं यायची, बाकी सगळं सांभाळायला अर्जुन होताच की. या मीटिंग किंवा ती कॉन्फरन्स वगैरे ते सगळं अटेंड करायचा त्याच्या कंपनीच्या वतीनं. ती फक्त ऑफिस सांभाळून ऑफिसमधलं त्याचं टेन्शन आणि वर्कलोड हलकं करायची. पण आता तर तिचा नाईलाज झाला आणि ती त्याला म्हणाली, ओके बाबा, पण तू किती घाईघाईत सांगतोस मला सांग बरं. अर्जुन म्हणाला, घाईघाईत कुठे, आपल्याला उद्या दुपारी निघायचं आहे, दोघांची तिकीटं तयार आहेत, फक्त पॅकिंग करायची आणि निघालो. आणि मुलींना उद्या तिकडे जा म्हणायचं, कुणाल आणि रियाकडे, सिम्पल. आणि या घरात कोण, असं तन्वीनं विचारलं. अख्खं घर नोकरांच्या भरोशावर टाकून जायचं का? अर्जुन हसला आणि म्हणाला, जानेमन, तुला पॉसिबल असेल तर घरसुद्धा घे सोबत, घेतेस का? तिने आता डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, आगाऊ कुठला. आणि अर्जुन सर हसले आणि म्हणाले, वाह अर्जुन सर, तेरा जवाब नाही. आज पहिल्यांदाच बायको अशी निरुत्तर झाली आणि एकतरी गोष्ट अशी सापडली जी तिला जमत नाही. आणि ती त्याच्या टी शर्टची घातलेली घडी त्याच्या बॅगमध्ये आपटत रागात म्हणाली, तुला शक्य आहे का घर डोक्यावर उचलणं? मग घे आणि दाखव पॉसिबल करून. काहीही बोलायचं आणि पॉसिबल नाही म्हणायचं. आणि अर्जुन त्याच्या हातातली तिची साडी बॅगमध्ये आपटत म्हणाला, हे घे तुझे कपडे, मी बोललो तर राग येतो का? मग कशाला सारखं घर घर करतेस? आणि त्यानं आपटलेल्या त्या साडीकडे बघून तन्वी म्हणाली, अर्जुन त्या साडीला व्यवस्थित ठेव, तुला सांगून ठेवते, ती माझी खूप फेवरेट आहे आणि तिला जराही धक्का लागलेला सहन होणार नाही मला. आणि अर्जुन म्हणाला, अच्छा, आणि नवऱ्याला हर्ट केलेलं चालतं पण साडीला धक्का लागता कामा नये. बघू तरी धक्के लागल्यावर काय करते तुझी साडी, तुझ्यासारखीच अंगावर येते का मला मारायला? असं म्हणून त्यानं तिची साडी उघडली आणि पूर्ण विस्कटली. तन्वी चिडली आणि म्हणाली, अर्जुन तू हो बरं तिथून बाजूला, तू माझ्या बॅगला हात लावू नकोस, माझं मी करेल. आणि अर्जुन म्हणाला, ओके कर, ॲक्च्युली you R right, मी हे का करतोय, ही कामं माझी नाहीतच, ही तर बायकोची कामं आहेत. आणि आता तन्वी आणखीन चिडली आणि म्हणाली, बायकोची कामं का नवरा करू शकत नाही का? बायको ऑफिसमध्ये येऊन खांद्याला खांदा लावून काम करताना चालते आणि मग तू घरी खांद्याला खांदा लावून बायकोच्या काम करू शकत नाही का? आता माझी बॅग तूच भरायची. आणि अर्जुन म्हणाला, ओके भरतो, बट my way, मी माझ्या माझ्या पद्धतीनं भरणार, तू मध्ये मध्ये करायचं नाहीस.
तू माझी बॅग भरतेस तेव्हा मी मध्ये मध्ये करतो का? असं म्हणून त्यानं उचल कपडे की फेक बॅगेत, उचल कपडे की फेक बॅगेत असं करून तिची गच्च बॅग भरली. आणि तन्वीने खूप चिडूनच डोक्याचे केस उपटल्यासारखे हातात पकडले आणि म्हणाली, अर्जुन काय करू तुझं मी, लहान आहेस का तू आता, तुला ना मी आता, असं म्हणून तिने त्याचा टी शर्ट उचलून त्याच्या अंगावर फेकला. आणि अर्जुन म्हणाला, हे तनू, आर you mad, कपडे फेकून मारतात का? तन्वी म्हणाली, ओके वेट बेबी, तुझी गन कुठे आहे ते बघते, असं म्हणून ती त्याच्या कपाटाकडे निघाली. तसा अर्जुन घाबरला आणि म्हणाला, ओ तेरी, आत्ता ही बिनशेपटाची वाघीण गनने मारेल की काय मला. त्यानं तिला कमरेत पकडली आणि गोल फिरवून बेडवर बसवली आणि तोही तिच्यासोबत बसला आणि म्हणाला, बेबी आता जीव घेशील का नवऱ्याचा? ती म्हणाली, हो घेणार, असंही म्हणतोस ना नेहमी की तुझी जान माझी आहे. अर्जुन म्हणाला, जाने मन सो तो है, मगर मेरी जान तुम्हारे साथ जीने के लिए है, साथ साथ, वो भी सात जन्म. आणि ती म्हणाली, जा तिकडे, मला नाही तुझ्यासोबत जगायचं. अर्जुन तिचे हात पकडून म्हणाला, वॉट, काय म्हणालीस, माझ्यासोबत जगायचं नाही? मग मरू तरी शकतेस ना माझ्यासोबत? बोल, आहे का तुझी तयारी? आणि तीही रागात म्हणाली, हो, I am ready. आणि अर्जुन म्हणाला, ओके ॲज you wish, असं म्हणून तो उठला आणि त्यानं त्याच्या कपाटातून त्याची गण घेतली आणि म्हणाला, बोल आधी तू का मी? तशी तन्वी हादरली आणि अर्जुन पुन्हा म्हणाला, बोल पटकन, तू का मी? आणि आता ती हळूच म्हणाली, मी आधी मरणार. तरीही अर्जुननं गन उचलली आणि स्वतःच्या डोक्याला लावली. ती घाबरून म्हणाली, अर्जुन आता हे काय, मी काय म्हणाले, मी आधी, मग मी तू स्वतःच्या डोक्याला का गन लावली? आणि अर्जुन म्हणाला, कारण तू म्हणजे मी आहे आणि मी म्हणजे तू आहे, तुझ्यात मी आणि माझ्यात तू, आपण दोघेही एकमेकात आहोत. आणि आता तन्वीनं त्याला घट्ट मिठी मारली आणि गन दिली फेकून आणि थोडी इमोशनल होऊन म्हणाली, बेबी मला तुझ्यासोबत सात नाही, सत्तर नाही तर सातशे वर्ष जगायचं आहे. अर्जुन मिळतील ना रे एवढी वर्षे आपल्याला? अर्जुन मला मिळतील, बट त्यासाठी यमराजाच्या डोक्यावर गन ठेवावी लागेल. तशी तन्वी खूप हसली आणि म्हणाली, अर्जुन तुझी तर सगळी कामं गनवर चालतात का रे? आणि अर्जुन पुन्हा म्हणाला, ठीक आहे, गन नको, तिथं गन वापरायची नसेल तर त्या यमराजाला समोरासमोर बसून माझ्याशी डील करावी लागेल. आणि तन्वी म्हणाली, हां, इथेही मात्र तूच जिंकला, कारण डील करण्यात तुझा कोणीच हात पकडू शकत नाही. पण अर्जुन, त्या डीलमध्ये तू त्याला काय देशील? आणि अर्जुन म्हणाला, जाने मन, सातशे वर्षाच्या बदल्यात माझे सातशे शत्रू त्याच्याकडे पाठवू शकतो आणि त्यातले शे दीडशे आधीच पाठवले आहेत. तसं तन्वीनं त्याच्याकडे शॉक होऊन पाहिलं आणि म्हणाली, अर्जुन म्हणजे तू इतक्या माणसांना? आणि ती हदरली.
आणि अर्जुनने तिच्या तोंडावर बोट ठेवलं आणि जवळ आला. त्याच बोटावर त्यानं किस केला आणि म्हणाला, जानेमन जरा हळू बोल, दीवारों के भी कान होते है. आणि उरलेले सुद्धा लवकरच जातील बरं का. बट काय करू, बहुतेक माझे शत्रू संपले की काय, हल्ली भेटतच नाहीत. आणि तिने डोक्यावर हात मारला आणि म्हणाली, लोक मित्र बनवण्याचा शौक ठेवतात आणि तू शत्रूंचा शौक ठेवतोस. आणि अर्जुन म्हणाला, शंभर मित्रांना पूर्ण पुरून उरेल इतका खास एकच मित्र आहे माझा, मला मित्रांची गरज नाही. ती म्हणाली, हो ना, तू मिस्टर बन्सल सोबत सुद्धा मैत्री केली नाही. त्या बिचाऱ्याला तर तुझ्या बोलण्याचं कसं वाईट वाटलं असेल रे. तू सरळ सरळ त्याला म्हणालास की मी मैत्री करू शकत नाही. अर्जुन, किती ॲटिट्यूड आहे रे तुझ्यात. आणि तो म्हणाला, जानेमन, या ॲटिट्यूडवरच कोणीतरी फिदा झालंय माहीत आहे ना? आणि हा ॲटिट्यूड आता माझ्यासोबतच आहे आणि माझ्यासोबतच जाणार. आणि ती थोडी हसली, कारण त्याच्या या ॲटिट्यूडवर तीच फिदा झाली होती आणि हा त्याचा ॲटिट्यूड तिनेच वाढवला होता. सगळं बदललं तरी चालेल, पण अर्जुनचा ॲटिट्यूड बदलता कामा नये असं तिला वाटायचं, कारण तिला त्याचा इगो आणि ॲटिट्यूड जाम आवडतो. जसा पहिल्या भेटीत आवडत होता तसाच आत्ताही इतक्या वर्षाच्या संसारानंतरही त्याचा ॲटिट्यूड तिला आवडायचा. मग तो ॲटिट्यूड बाहेर प्रेस कॉन्फरन्समध्ये वावरताना असो, एखाद्या बिझनेस मीटिंगमध्ये असो, डील करतानाचा असो, स्टाफसोबत वागताना असो किंवा इथे बेडरूममध्ये तिच्यासोबत एकांतात असतानासुद्धा त्याचा जो ॲटिट्यूड असायचा तो तन्वीला खूप आवडायचा. त्यानं कधीच तुझी मला गरज आहे म्हणून मी तुला वश येतोय, पाया पडतोय असलं कधीच नसायचं त्याचं. तो कधीच कोणासमोर झुकला नाही आणि झुकणारही नव्हता. आणि त्यालासुद्धा या जगात दोनच व्यक्ती प्रिय होत्या, एक म्हणजे त्याचा ॲटिट्यूड आणि दुसरा म्हणजे त्याची डार्लिंग वाईफ तनू. मग ती हसून म्हणाली, अर्जुन तुझ्या लक्षात येतंय का, आर्यन गेल्यापासून आपण पुन्हा भांडायला लागलोय पूर्वीसारखं. अर्जुन म्हणाला, तेच तर जानेमन, टायगर इथून गेल्यापासून मला माझी तनू पुन्हा भेटली आहे, नाहीतर तू सतत मला सोडून त्याच्या मागे पुढे करायची आणि मला तर आता आपले पूर्वीचे दिवस परत आलेत असं वाटतंय. असं म्हणून त्यानं तिला मिठीत पकडली आणि एका चिमटीत तिचे दोन्ही गाल पकडून तिचं तोंड दाबून तिचे ओठ वर उचलून त्याकडे ओठ घेऊन गेला. आणि तिनं त्याला हसून पूर्ण ताकदीनिशी दूर ढकलला आणि म्हणाली, आधी माझी बॅग भर, मग हे सगळं. आणि अर्जुन सर म्हणाले ओके. असं म्हणून त्यानं न बघताच तिचे इनर्सच हातात घेतले आणि तिकडे बघून दोघेही हसायला लागले. आणि अर्जुन चावटपणा करत म्हणाला, तनू हे मी माझ्या बॅगमध्ये ठेवू का गं? तन्वी म्हणाली, अर्जुन आता बायकोसोबत येते ना, मग ते कशाला हवं, ठेव गुपचूप तिथेच. आणि अर्जुन म्हणाला, अगो तनू.
म्हणजे मला तेवढंच गुल गुड फील येईल ना. आणि तन्वी त्याला वाकडं दाखवत म्हणाली, हो का, तुला गुड फील घ्यायचं आहे का? मग बॅगमध्ये कशाला, खिशात घेऊन फिर ना अर्जुन. आणि अर्जुन आणखीन चावटपणा करत म्हणाला, मग तनू खिशात कशाला, गळ्यातच घालून फिरतो ना. तशी तन्वी पोट धरून हसायला लागली. आणि हे सगळं गळ्यात घातल्यावर the great Arjun sir, world famous, world best businessman कसे दिसतील असं ती इमॅजिन करूनच जास्त हसत होती. मग दोघांनीही बॅग पॅक केल्या अशा मस्ती मस्तीतच आणि दोघेही टॉम अँड जेरी उद्या निघायचं म्हणून लवकर झोपले. आणि आता दुसऱ्या दिवशी आर्यनचा बर्थडे होता. त्याला मोबाईलवरून जमेल तशा सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. तन्वी अर्जुनने सुद्धा त्याला शुभेच्छा दिल्या. स्वीटी नेहमीप्रमाणे बारा वाजता उठली. तिने तिच्या फेवरेट डायरी काढली आणि खरंच ही डायरी तिची खूप फेवरेट होती, कारण या डायरीमध्ये तिचं आणि आर्यनचं लव कन्फेशन होतं. त्या दोघांचं एकमेकांसोबत बेभान होऊन भेटणं होतं. त्यांची दिल के दिलसी सगाई होती. त्यांची टशनवाली, प्यारवाली, स्वीटवाली लव्ह स्टोरी होती. बहुतेक या वर्षाचं शेवटची आठवण यात लिहिणार होती ती, कारण आता पंचवीस तारीख येणारच होती आणि पंचवीस डिसेंबरला मामा तिला दुसरी डायरी देणार होते. आणि तन्वी अर्जुन अमेरिकेसाठी रवाना झाले. आणि शनाया मॉन्टीला म्हणाली, मॉन्टी, अर्जुन देसाई आता इंडियात नाही. तुला जे काही करायचं असेल ते चार पाच दिवसात तू करू शकतोस. पुन्हा तुला असा गोल्डन चान्स भेटणार नाही. आणि तो म्हणाला, मम्मी, अर्जुन देसाई जाऊन काय उपयोग आहे? ती स्वीटी सुभेदार असते ना तिच्यासोबत, ती सतत आडवी येते, ती तिला एक क्षण वेगळं सोडत नाही. आणि शनाया म्हणाली, ठीक आहे, आपल्याकडे एवढाच गोल्डन चान्स आहे. आता त्या स्वीटीला आर्यापासून कसं दूर ठेवायचं हे मी बघते. तू फक्त आर्यावर लक्ष ठेव आणि वेळ मिळताच तिचं काम करून टाक. मॉन्टी हसला आणि म्हणाला, मम्मी, तिचं काम मी नाही करणार, त्यासाठी लंबे रेस के तगडे घोडे तयार है. तिला फक्त तिथे नेऊन सोडायची आणि तेच तिचं काम काय करायचं ते ठरवतील. असं म्हणून तो हसला. आणि आता इकडे मेरीसुद्धा आर्यनचा बर्थडे आहे आणि त्यानंतर सगळ्यांना पार्टीचं इन्व्हिटेशनसुद्धा दिलं आहे. आणि आता सगळ्यांसोबत नक्कीच मेरीसुद्धा जाणार होती, कारण आर्यननं नाईलाजाने तिलाही निमंत्रण दिलं होतं. आणि त्या दिवशीपासून तिने कुठला मूर्खपणाही केला नव्हता आणि त्याच्यासोबत वेडेपणा केला नव्हता, कारण तिला तर खूप मोठा हात मारायचा होता. त्यामुळे मी सुधारले आहे असा आव ती आर्यनसमोर आणत होती. म्हणून आर्यनसुद्धा ते सुधारले असं वाटून तिला बर्थडे पार्टीचं इन्व्हिटेशन दिलं होतं. आणि तिनं ठरवलं होतं की आर्यनच्या बर्थडे पार्टीत त्याला खूप ड्रिंक पाजायची आणि त्याच्यासोबत वन नाईट स्टँड घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
आणि तेव्हाच तिच्या शरीरात लागलेली आग, जी त्यानं त्या मित्राच्या बर्थडे पार्टीत तिला जवळ घेऊन तशीच सोडून दिली होती, ती आग आर्यनशी इंटिमेट झाल्यानंतरच मिटणार होती. मग आज तरी स्वीटी आणि आर्या कॉलेजला गेल्या होत्या आणि मॉन्टी आर्याला म्हणाला, आर्या आपण कॉफीला जाऊया का? प्लीज नाही म्हणू नकोस, मी तुला पहिल्यांदा विचारतोय. आणि आर्या त्याच्याकडे दुर्लक्ष करून म्हणाली, नको, माझ्या डॅडला हे कळलं तर त्यांना आवडणार नाही. मॉन्टी म्हणाला, मान्य आहे आर्या, तुझे डॅड खूप मोठे बिझनेसमन आहेत, म्हणून तू माझ्यासारख्या गरीब मुलासोबत कॉफीला येत नाहीस का? पण लक्षात ठेव, याच गरीब मुलानं तुझा जीव वाचवला आहे आणि आता तू माझी एकही गोष्ट ऐकणार नाहीस का? आणि इनोसंट आर्या म्हणाली, हां, मला मॉमने मी छोटी होती तेव्हा सांगितलं होतं की असंच करतात, गोड बोलतात, चॉकलेट देतात आणि फसवतात. मी नाही येणार तुझ्यासोबत कॉफीला. आणि आता मॉन्टीनं तर डोकं खाजवलं आणि म्हणाला, वॉट, ही बावळट आहे का? ही स्वतःला इतकी लहान समजते का? अगदी ज्युनियर के जीतली? सिरियसली, खरंच ही लहान आहे, पण सहजासहजी हातात येईल असं वाटत नाही ती. मग तो तिला थोडी फुगवत म्हणाला, आर्या आता तू मोठी झाली आहेस, लहान नाही. तुलाही तुझी मतं आहेत, विचार आहेत, तुलाही मुलांसोबत फिरावं वाटत असेल हो ना? पण तुझ्या घरचे किती तुला बंधनात ठेवतात. तूही एखादा बॉयफ्रेंड कर, त्याच्यासोबत फिर. शेवटी तुझ्याही मनासारखं वागायला तुला आवडत असेल ना? आणि आता हे ऐकलं आणि तिला ते बॉडीगार्डचं बंधन नको वाटायला लागलं आणि ती म्हणाली, मॉन्टी तू बरोबर बोलतोस, आपण उद्या कॉफी डेटला जाऊया, ओके? आणि हे ऐकून मॉन्टी खुश झाला आणि उद्याचं प्लॅनिंग करायला लागला. आणि आता आर्यन इकडे त्याच्या बर्थडे पार्टीत होता. तन्वी अर्जुन अमेरिकेत पोहोचले. त्यांनी त्यांची गाडी आर्यनच्या विलाच्या दिशेने धावायला लागली आणि तन्वी म्हणाली, अर्जुन आपण हॉटेलमध्ये थांबणार नाही का? आपण कुठे जातोय? आणि अर्जुन आता तिला म्हणाला, तनू आपण टायगरजवळ राहायला जातोय आणि बेबी कॉन्फरन्स वगैरे काहीच नाही, तो एक बहाणा होता. आणि आता आपण ऑल टाईम टायगरजवळ थांबणार आहोत, तेही पाच दिवस. त्याचा बर्थडेसुद्धा होणार आणि ख्रिसमससुद्धा त्याच्यासोबत होणार. आणि हे ऐकून तन्वी तर खूप खुश झाली आणि आर्यनला मिठी मारून म्हणाली, thank you thank you thank you so much darling. आणि अर्जुन गाल फुगवून म्हणाला, काल मला कोण चिडत होतं की सोबत येणार नाही म्हणत होतं? आणि ती हसली आणि म्हणाली, जाऊ दे ना, ते सोड, आता तू मला इतकं छान सरप्राईज दिलंस ना, मग आता मी तुझ्यासोबत कुठेही यायला तयार आहे. आणि अर्जुन सरांना तर काय तेवढंच हवं होतं की. मग मेरीनं तिच्या आणखीन दुसऱ्या मित्राच्या मदतीनं आर्यनला खूप जास्त ड्रिंक पाजली. त्याला त्याचा तोलही सावरता येणार नाही इतकी जास्त. आणि त्याचा एक मित्र त्याला म्हणाला, आर्यन मी तुला घरी सोडतो, चल. आणि मेरी त्या मित्राला म्हणाली, मी आर्यनला घरी सोडते त्याच्या, तू घरी जा.
आणि ती आर्यनचा हात गळ्यात घेऊन त्याच्या बेडरूमचे जिने चढत होती आणि तन्वी अर्जुन खूप एक्साइट होऊन आर्यनला भेटण्यासाठी येत होते. मेरीनं आर्यनला बेडवर झोपवला आणि तो अर्धवट नशेत बडबडत होता आणि मेरीनं आर्यनचे कपडे काढायला सुरुवात केली आणि तन्वी अर्जुनची गाडी दरवाजात आली.